महाराजांचा फोटो आहे.
शिवाजी महाराजांचा भात्यावर
हो. हो.
हे चूल, हे काय भाताच ना, तिकडून तुम्ही हे करताय ना?
भट्टे. हो, असं फोटो आहे.
हम्म. असं असं तिकडून हवा मारल्यावर, हां, म्हणजे तिकडून हे केल्यावर काय ते ते हातातलं ठेवा, <laughs> चालत नाही दाखवायला. कुठून आलाय तुम्ही जरा सांगा दोन मिनटं.
कडेगाववरून आलोय.
म्हणजे सांगली जिल्हा?
हो, सांगली जिल्हा.
खरं सांगा.
खरंच की.
हे माझं माहेर तिकडचं इस्लाम
तालुका कडेगाव, हिंगणगाव बुद्रुक.
हिंगणगाव.
बुद्रुक कदमाचा.
तालुका कुठला सांगा?
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
म्हणजे आमच्याच जिल्ह्यातला आहे तुम्ही.
हां.
मग माझं इस्लामपूर माहेर आहे. त्यांना म्हटलं चला दोन मिनटं त्यांचं जरा चॅनेलवर टाकणार आहे ना तुमचं.
हां.
तुमच्याकडे तरी
हाय, पण कोणा माहीत नाही आपल्याला.
तुम्हाला माहीत नाही. तुमच्याकडे मोबाईल?
माझ्याकडे पण चार्ज आहे की.
<laughs> हां हां, हे सगळं असंच राहा, छत वगैरे घालून कसं केलं बघा.
स्विच आहे.
परवा मी बघितलं तिथं शाळेजवळ आमच्या, तुम्हीच होता ना, पण दुसऱ्या कोणतर होत्या की तिथं?
आवीस क्या
फोनवर बोलते ते.
हां,
आई संग बोलते ते.
कोण तुमच्या मम्मी काय?
बोल. हा,
तुमच्या मम्मी होत्या काय
कुठं?
नाही, फोनवर बोलते ते.
तिथं? हां,
फोनवर बोलायचं.
नवाय परवा होत्या त्या कोण तुमच्या?
हा, माझी आई होती.
ताई माझी.
तुमची आई होती होय, शाळेजवळ होता हो, म्हणून म्हटलं.
ओयन. हा, बोल.
तर विद्यार्थ्यांना म्हटलं दाखवायचं तुमचं हे साहित्य वगैरे तुम्ही कसं करताय ते. तोपर्यंत तुम्ही आला तुम
रोहन साळुंके.
स्वामी साळुंके होय.
साळुंके.
हां हां, मग हे सगळं तुमचं राहण्याचं साहित्य.
हो.
पावसाळ्यात तुम्ही काय काम करता
पावसाळ्यात घरी असतो.
पावसाळ्यात?
घरी असतो.
होय होय. मग घरी मग दुसरी काय शेती वगैरे आहे काय तुमची?
नाही नाही, असलो.
असलंच काम करताय. आयरन मी कधी बघितली नव्हती, बरेच दिवसांनी बघितली. चालतंय मग आताच.
ते काय धंदा असेल तसं.
<laughs> आणि देवाचं पण आहे बघा इकडं, त्यांनी लावले, हे तर मांडले हे सगळं. अरे वा.
घरी आता नसतो ना कोण.
हां हां, मग सेवा आपली इथं चांगली गोष्ट आहे. क ते आयरन शिवाजी महाराजांचा फोटो आयरनीवर. कशाचे आहे हे? तांब्याचे का पितळेचे?
नाही, आपले हे जर्मनचे.
जर्मलचे?
नाही, जर्मन स्टीलचे.
स्टीलचे आहे.
हो.
फॅमिली जाता जाता मला दिसली म्हणून मी थांबले. त्यांचा एक व्हिडिओ केला मी. आणि कष्ट म्हणजे काय असतं ह्या लोकांकडून शिकण्यासारखं आहे. उघड्यावरती राहणं आणि संसार करणं, चार भिंतीच्यात संसार करणं वेगळं आणि असा संसार करणं वेगळं. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. रस्त्यावरून जाता जाता दिसले म्हणून इथं मी थांबले. ओके.